महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागानं पाच सप्टेंबर रोजी काढलेल्या एका जी आरमुळे शिक्षक भरतीसाठी लढणाऱ्या संघटना आक्रमक झाल्या आहेत. शिक्षकांच्या भरती संदर्भातीलच असलेल्या या जी आरमध्ये असं नेमकं काय आहे? शिक्षक नेते आक्रमक का झालेत? शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचं यावर नेमकं काय म्हणणं आहे? पाहूया या सगळ्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
पाच सप्टेंबर रोजी ज्यावेळी राज्यभरातील शिक्षक विद्यार्थी हे शिक्षक दिन साजरा करत होते, त्याचवेळी महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागानं एक शासन निर्णय काढला. या जी आरमुळे बेरोजगार बी एड डी एड शिक्षकांची चिंता आणखी वाढली आहे. या जी आरनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सत्तर वर्षांपर्यंत वय असलेल्या सेवानिवृत्त शिक्षकांना सेवेत येता येणार आहे आणि त्यामुळं तरुण बेरोजगार शिक्षकांनी कुठं जायचं असा प्रश्न निर्माण होतोय. जी आरमध्ये नेमकं काय म्हटलंय? वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांना हा जी आर लागू. मंजूर करण्यात येणाऱ्या दोन पैकी एक शिक्षक निवृत्त असावा. एक बी एड डी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक असावा. सुरुवातीला या शिक्षकांच्या नियुक्तीचा कालावधी हा एक वर्ष. भविष्यात नियुक्ती वाढवण्याची तरतूद. हा जी आर तरुण शिक्षकांवर अन्याय असल्याचा आरोप शिक्षक संघटनांकडून करण्यात येतोय. शिवाय ही भरती कंत्राटी पद्धतीची असल्यानं त्यावरही शिक्षक संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे. महायुती सरकारचा हा निर्णय धोकादायक असल्याचं शिक्षक संघटनांच्या नेत्यांनी म्हटलंय.
ब्रिटिशकालीन रेग्युलेटिंग ॲक्ट जो काळा कायदा होता त्या पद्धतीचा शालेय शिक्षण विभागामध्ये हा काळा कायदा असणार आहे. शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये आता सेवानिवृत्त शिक्षक आणि कंत्राट शिक्षक नेमले जाणार आहेत. हा हटास कशासाठी? नवे शैक्षणिक धोरणामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, कंत्राट शिक्षक भरती होणार नाही, त्या ठिकाणी कायम शिक्षक दिले जातील. सेवानिवृत्त शिक्षक कशासाठी, अपात्र शिक्षक त्या ठिकाणी कशासाठी नेमले जात आहेत?
हे खाजगीकरण आणि कंत्राटीकरण याच्यामुळे जे नियमित विद्यार्थी जे आहे, ज्यांनी रात्रंदिवस अभ्यास करून डी एड आणि बी एड पदवी त्या ठिकाणी प्राप्त केलेली आहे, या विद्यार्थ्यांचं शिक्षण घेऊन काहीही उपयोग होणार नाही, कारण यांना नव्याने नियुक्त्या मिळणार नाहीत. बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा दोन हजार नऊ यामध्ये स्पष्ट केलेलं विद्यार्थी एक जरी असेल तरी ती शाळा असली पाहिजे आणि त्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. पण राज्य शासनाने ती सुद्धा त्या ठिकाणी या कायद्याचा सुद्धा विसर पडला की काय, हा सुद्धा प्रश्न आमच्या शिक्षकांसमोर आहे.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी पुढारी न्यूजचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी याविषयी विचारणा केली. त्यावेळी ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
केसरकर साहेब, एकीकडे शिक्षक भरती थांबवलेली आहे आणि दुसरीकडे निवृत्त शिक्षकांची वयोमर्यादा सत्तर वर्षापर्यंत वाढवलेली आहे. यावर काय नेमका विषय आहे?
हे चुकीचं कोणीतरी पसरवतोय.
परमनंट कुठलीही भरती थांबवलेली नाही, परमनंट भरती चालू राहील, परंतु वीसच्या खाली जे पटसंख्या असलेल्या शाळा आहेत त्यांना एक टेम्पररी आणि एक परमनंट टीचर देण्यात येईल, जेणेकरून टीचर्सची जी समस्या दूर होईल आणि बी एड बेरोजगारांची जी मागणी होती की आम्हाला संधी मिळावी, ती संधी सुद्धा त्यांना मिळेल.
हं. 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 निवृत्त शिक्षकांची जी वयोमर्यादा आहे ती सत्तर वर्षापर्यंत वाढवली आहे.
वयामर्यादा वाढवलेली नाही आहे. निवृत्त शिक्षकांना आम्ही पूर्वीसुद्धा घेत होतो, परंतु निवृत्त शिक्षक आमच्याकडे येत नाहीत कामाला.
हं. हं.
बी एड रोजगारांसाठी हा जी आर काढलेला आहे, याचा जी आर पूर्वीच काढलेला होता शिक्षकांचा,
हं. हं, हं. अ, हं.
त्याच्यामुळे असं काही नाही आहे. ते कोणीतरी गैरसमज करून देतं, उलटं बी एड बेरोजगारांचा प्रश्न याच्यामुळे सुटलेला आहे.
केसरकरांच्या या उत्तरावरून शालेय शिक्षण विभागाला विचारावे असे तीन प्रश्न आहेत. केसरकरांनी म्हटलं, निवृत्त शिक्षकांचा जी आर हा आधीच काढलेला आहे. जी आर आधीचा असला तरीही निवृत्त शिक्षकांना पुन्हा सेवेत घेतल्यानं तरुण बेरोजगार शिक्षकांच्या हक्काच्या नोकऱ्या कमी होत नाहीत का? केसरकरांनी म्हटलं की या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा टेम्पररी असेल तर एक शिक्षक परमनंट. मात्र जी आर मध्ये दोन्ही शिक्षक हे आधी एक वर्षाच्या कंत्राटावर असतील आणि मग पुढे कालावधी वाढवण्याची तरतूद आहे. मग एक शिक्षक परमनंट असेल असं कसं मानायचं? वीस किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्तांपैकी एक असावा अशी अट नसती तर बी एड डी एड बेरोजगार शिक्षकांसाठी रोजगाराची दुप्पट संधी निर्माण झाली नसती का?